डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान दिवस जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान दिवस जिंदाबाद. बाबासाहेब आंबेडकरांचा
जय भीम,
जय जय भीम.
जय भीम. आज सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान संविधान दिनाचा आजचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमासाठी उपस्थित या ठिकाणी असलेले सर्व समाज बांधव, या सर्वांना मी प्रथमतः क्रांतिकारी सविनय जय भीम करतो. आजचा दिवस हा भारतीयांसाठी अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे. आज संविधान दिन आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला संविधान दिलं. तोच हा दिवस आज आपण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतो. ज्या संविधानानं या देशातील गरीब आणि श्रीमंत असणाऱ्या सर्व समाजातील लोकांना मताचा एक अधिकार देऊन या देशातील तमाम नागरिकांवरती, या लोकांवरती एक प्रकारे फार मोठं न्याय देण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. या भारतीय संविधानाचं ज्यावेळेस काम चालू होतं त्यावेळेस बाबा त्या समितीमध्ये असणारे अनेक लोक विद्वान लोक होती, परंतु आपापल्या काही कौटुंबिक अडचणीमुळे, काही प्रकृतीच्या अडचणीमुळे या समितीला वेळ देऊ शकत नव्हते. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः या स संविधान तयार करत असताना अहोरात्र जागून समाजातील प्रत्येक घटकाला या संविधानाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अहोरात्र जागून हे भारताचं संविधान तयार केलं आणि आपल्या या देशातील लोकांना ते समर्पित केलं. आज या भारत देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला ह्या संविधानाविषयी अपार कौतुक असल्याचं चित्र आज समस्त जगामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म म्हणायचे की unity yourself, educate yourself and fight for the your right. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मूलमंत्र हे कोणतीही निवडणूक जिंकण्यासाठी दिलेला नसून तो समाजाच्या उद्धारासाठी आहे. समाजानं शिकलं पाहिजे, समाजानं संघटित राहिलं पाहिजे आणि संघर्ष केला पाहिजे. या संविधान समर्थन दिनाच्या संविधान दिनाच्या निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम.
शपथविधी आहे.
आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवसाचं महत्त्व हे संपूर्ण भारतीयांना माहिती आहेच, तरीसुद्धा आपण त्याची जागृती व्हावी आणि त्याची आठवण व्हावी म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. याच दिवशी संपूर्ण भारताला समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही मूल्ये संविधानाच्या माध्यमातून या देशाला बहाल केली. त्याचबरोबर हे जे संविधान घडवलं, या संविधानाच्या माध्यमामधून भारतातील संपूर्ण नागरिकांचे कल्याण व्हावे यासाठीच हे संविधान दिलेलं होतं. त्याचबरोबर या विश्वामधील सर्वच देशांनी सुद्धा या संविधानाचा आदर्श आणि प्रेरणा घ्यावी अशा पद्धतीची मानवी मूल्ये या घटनेमध्ये आहेत, संविधानामध्ये आहेत आणि म्हणून संपूर्ण विश्वामध्ये आदरणीय ठरेल, त्याचबरोबर आदर्श ठरेल अशा पद्धतीचं संविधान या भारतातील सुपुत्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे आणि त्याची आठवण म्हणून आज आपण संविधान दिन पाळूया. सर्वांना, सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या मंगलकामना व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.
कैलास तावरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शहर संघटक म्हणून आज या ठिकाणी आम्ही संविधान सभेच्या माध्यमातून जे भारताला संविधान बहाल करण्यात आलं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताला संविधान बहाल करण्यात आलं आणि त्याची अंमलबजावणी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी करण्यात आली. त्या निमित्तानं आज संविधान दिन आहे आणि या संविधान दिनानिमित्त मी आज सर्व भारतातील नागरिकांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता व एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक
आज दिनांक
सव्वीस नोव्हेंबर रोजी
सव्वीस नोव्हेंबर रोजी याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
अंगीकृत आणि अधिनियमित
करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
करून स्वतः अर्पण करीत आहोत.
जय भीम, जय संविधान. आज सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान दिनाचा दिवस असल्यामुळे आपण सर्वजण एकत्र येऊन हा दिन साजरा करत आहे. याचा उद्देश असा आहे की घराघरात संविधान पोचलं पाहिजे आणि संविधानिक लोकांनी कामं केली पाहिजेत. संविधान जनजागृतीसाठी भारतीय युवा पॅंथर संघटनेच्या वतीने आज आम्ही छोटासा कार्यक्रम घेतलेला आहे. तरी सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानते, ते उपस्थित राहिले आणि संविधान सार्वभौम हक्क, लोकशाहीचा अधिकार हा संविधानाने दिलेला आहे. तरी संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार जय भीम करते. जय भीम, जय संविधान. मंगलताई जाधव. धन्यवाद.